असतात रुलिंग वन आणि डेस्टिनी फोर वाले, काय लाईफमध्ये challenges येतात बघूया. जसं की आपल्याला माहिती आहे फोर नंबर इंडिकेट राहू आणि एक तिशी पस्तीशी नंतर ना राहू ऍक्टिव्हेशन होतं, तर माणूस थोडासा कन्फ्यूज होतो. जे रुटीन चालू आहे ना त्याच्यामध्ये थोडासा अपसेट होणार किंवा डिस्टर्ब होणार. सडनली त्याच्या मनातील काहीतरी वेगळं करायचं. ठीक आहे, आतापर्यंत सगळं सुरळीत चालू आहे, एकदम चांगला जॉब कर म्हणजे करतोय, ते सोडून किंवा त्याच्या बरोबर बरोबर काहीतरी वेगळंच सुरू करणार. ठीक आहे, हे लोक खूप म्हणजे ह्यांना म्हणणार की यार तू हे काय करतोयस, तुझं चांगलं सगळं चालू आहे, तू हे काय, तर हा म्हणणार नाही मला हे करून दाखवायचं आहे. एक तिशी पासून ह्या गोष्टी मनात उत्पन्न होतात ह्यांच्या आणि हे लोक त्या गोष्टीमध्ये पण करून दाखवतात. थोडं डिले होतं, थोडा कॉन्फिडन्स लो होतो यांचा त्या वेळेपर्यंत येईपर्यंत, पण डिसिप्लिननी चालल्यामुळे चाल चालतील ना हे, तर मग त्यांनी जे डिसाईड केलंय डिफरंट काइंड ऑफ गोष्टी है ना, त्या गोष्टी हे